बऱ्याच लोकांना आताच्या जी तरुण पिढी आपल्या समोर दिसते तिला वाटतं की आम्ही अध्यात्माच्या गोष्टी शिकाव्यात. तर अध्यात्म हा विषय जो आहे हा अध्यात्म विषय समजण्यासाठी अंतर्मुख होणे आवश्यक आहे. आपली दृष्टी जी आहे, आपलं बघणं जे आहे हे बहिर्मुख आहे. बहिर्मुख असणं म्हणजे काय, तर बऱ्या बऱ्या गोष्टींमध्ये रस ठेवणं, बऱ्या बऱ्या गोष्टींमध्ये आवड असणं, आणि जेवढ्या म्हणून बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये आवड एकदा निर्माण झाली की मग मनुष्य जो आहे तो विचलित व्हायला लागतो, चंचल व्हायला लागतो. आणि विचलितता माणसांची बहिर्मुख झाल्यामुळे वाढते. आज तुम्ही पाहिलं असेल, आपली सगळ्यांची मुलं, आपले सगळे आई वडील, माता पिता हे सगळे विचलित दिसतात. त्याचं मूळ कारण ही बहिर्मुखता आहे. माझ्याकडे हे असायला हवं, ते असायला हवं, असं कायम वाटत राहतं. मन जे आहे ते स्थिर राहत नाही. आणि म्हणून अध्यात्म म्हणजे अंतर्मुख होणं, आतमध्ये आपल्या मनाला जागा देणं.